शिर्डी शहरात वाहनांची तोडफोड करून साईभक्तांच्या मौल्यवान वस्तू आणि पैशांवर चोरटे डल्ला मारत असून या घटनांमुळे शिर्डी शहरात साईभक्त राम भरोसे असल्याचं चित्र समोर येत आहे. शिर्डी येथील नगरपंचायत शेजारील शिर्डी कनकुरी रस्त्यावर असाच एक प्रकार पुन्हा समोर आला आहे. हैदराबाद येथील साईभक्त दर्शनाला गेले असता या ठिकाणी लावलेल्या रस्त्यावरील ईर्टिका कार क्रमांक MH 20 EG 0115 या कारची काच फोडून अज्ञात चोरट्यांनी 4 मोबाईल, 4000 रुपये आणि ATM card चोरून नेलं आहे. यावेळी हैदराबाद येथील साईभक्त यांनी मोबाईल आणि रोख रक्कम चोरी गेल्याचं सांगितलं आहे.
Two bags है, 4 mobile phones, 4,000 rupees cash, ATM cards चोर हो गया.
कार चालकाने शिर्डीतील पवित्र नगरीत अशा घटना घडत असल्याने पोलिसांनी या घटनेचा छडा लावावा असं सांगितलं आहे.
सदर कस्टमर कालपासून माझ्यासोबत होते. कस्टमर हैदराबाद येथील आहे, दर्शनासाठी आलेले होते. नगरपंचायतच्या बाजूला कनकुरी रोड येथे माझी गाडी उभी आहे. 15 मिनिटासाठी मी गाडी उभी केलेली होती. मी फक्त बाथरूमला जाऊन येऊस तर माझ्या गाडीची काच फोडून 2 बॅग गेलेल्या आहे. बॅगमध्ये 4 मोबाईल, 4 ATM card आणि 4000 रुपये कॅश होती. त्याच्यानंतर मी आता पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट करून मला 10-15 मिनटं झालेले आहे. पोलीसवाले म्हटले की येऊन मी पंचनामा करतो. आणि शिर्डी हे संस्थान इतकं प्रख्यात असून शिर्डी संस्थान इथे शिर्डीमध्ये चोरांचा बंदोबस्त पोलीस लोकांनी केला पाहिजे. अशा घटना घडल्या नाही पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे. आज माझी जी परेशानी झाली अशी अनेक गाडीवाल्यांची परेशानी होईल आणि कस्टमरची पण परेशानी होती आहे, साई भक्तांची पण परेशानी होत आहे. तरी शिर्डी पोलीस स्टेशनने याच्यावर तुरंत ॲक्शन घेतली पाहिजे आणि जी माझ्या गाडीतली चोरी झालेली आहे याचा पोलीस लोकांनी छडा लावला पाहिजे, एवढी माझी इथं साईबाबाच्या नगरीमध्ये विनंती आहे पोलीसवाल्यांना.
या घटनेनंतर आता शिर्डी पोलीस स्टेशन अशा कार लुटेरूंना आळा घालणार का असा प्रश्न नागरिकांमधून आता व्यक्त होत आहे.